आज 9 तारीख आहे, उद्या 10 तारीख आहे, शेवटचे दिवस आहे. आपण बोलत आहोत नोंदणी व मुद्रांक विभागाच्या या जाहिरातीबद्दल. ही जाहिरात नेमकी आहे गट ड च्या शिपाई भरतीसाठी. इथं बघा दिलेलं आहे गट ड शिपाई भरती. हा एक दिवसा पहिले मी टाकतोय, याचं कारण हेच आहे की उद्या शेवटचा दिवस आहे. ज्यांनी अजूनही फॉर्म भरला नाही त्यांनी भरून घ्या. बघा IBPS online म्हणजे IBPS ही एक्झाम घेणार आहे. वेबसाईट मेन्शन करून घ्या. मला इथं काय काय कशा प्रकारे तयारी करायची एका मिनिटात सांगतो. उद्या शेवटचा दिवस आहे, 22 एप्रिल पासूनच याला फॉर्म भरायला सुरुवात झाली होती. ठीक आहे. आता यामध्ये मेन मेन हे तर ठीक आहे, हे सगळे तुमचे सेंटर असणार आहे. 1000 रुपये फीस आहे आणि बाकीच्यांना 900 रुपये फीस आहे आणि माजी सैनिक किंवा दिव्यांग यांना शुल्क माफ आहे. ठीक आहे, ऑनलाईन पद्धतीनेच आहे, काही प्रॉब्लेम नाही. याच्यामध्ये मेन मेन मुद्दे आपल्याला बघायचे. बघा बाकी तर सगळं तुम्ही भरून टाकणार. मेन मी मुद्द्यावर येतो, तुमचं एज लिमिट, दुसरं गोष्ट तुमचं सिलेबस, पेपर पॅटर्न काय असणार आहे त्याबद्दल आपण जाणून घेऊया. खाली थोडं आलं तर तुम्हाला कळणार. हा, याचं पे ग्रेड एकदा बघून घ्या. 15,000 ते 47,600 S01चा पे स्केल आहे. ठीक आहे. 2 मार्क प्रत्येक प्रश्नाला असणार आहे, असे 100 प्रश्न आहे म्हणजे 200 एकूण मार्क आहे आणि 120 मिनिटे म्हणजे लगभग लगभग 2 तास तर सफिशियंट आहे. आणि मिनिमम 45% मार्क मिळाले पाहिजे. तर ठीक आहे, it's okay. Cut off तर याच्यापेक्षा जास्तच येत असतो. आता आपण बघूया एक्झॅक्टली याचं सिलेबस काय. सिलेबसच्या पहिले आपण वयोमर्यादा बघून घेऊया. मिनिमम 18, मॅक्झिमम 38 ओपनवाल्यांना आहे. बाकीचे जे OBC, दिव्यांग म्हणजे SC ST कॅटेगरीचे त्यांना 43 आणि प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग वगैरे माजी सैनिक यांना 45 आणि अंशकालीनला 55 आणि हे केलेली सेवा प्लस 3 वर्ष असं. तर खेळाडू वगैरे यांना पण 43, म्हणजे नॉर्मली 43 ते 45 ही रिझर्वेशन कॅटेगरी आणि ओपनला 38. जागा पण भरपूर आहे. ठीक आहे. महिला आरक्षण, माजी सैनिक आरक्षण, खेळाडू आरक्षण, दिव्यांग आरक्षण वगैरे वगैरे, प्रकल्पग्रस्त आरक्षण हे जसं नॉर्मल असतं तसंच तुम्हाला सेम टू सेम आरक्षण असणार आहे. डायरेक्टली मी येतो आता. हा, आता जर कोणाला पदे बघायची असेल तर ह्या हिशोबाने एकदा पदे बघून घ्या. मग मी त्याला थोडंसं छोटं करतो, दिसत असेल तुम्हाला. तर टोटल 284 पदे आहे, त्यातून अराखीव म्हणजे 91 पदे आहे ओपन कॅटेगरीला. ठीक आहे. आता येऊया पेपर पॅटर्नवर. पेपर पॅटर्नमध्ये बघा, नॉर्मली सरळ सेवेचा जसा पेपर पॅटर्न असतो त्याच प्रकारे आहे. इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान GS आणि बौद्धिक चाचणी व अंक गणित, मॅथमॅटिक्स आणि रिझनिंग हा सेम टू सेम असा सिलेबस आहे तलाठीसारखा.
सेम तलाठीला पण 25 25 25 25 एकूण 100 प्रश्न, प्रत्येकी 2 मार्काला प्रश्न, 200 प्रश्न, 120 मिनिट. पण यामध्ये थोडाफार चेंजेस आहे. तलाठीमध्ये प्रत्येक प्रश्नाला 4 ऑप्शन असतात, पण इथं यांनी 5 ऑप्शन दिलेले, म्हणजे 5 पर्याय आहे. आहे ऑनलाईनच आहे, MCQs कोण बनेगा करोडपती टाईप, पण 5 ऑप्शन्स असणार आहे. पण इथं निगेटिव्ह मार्किंग नाही, कारण की ऑप्शन ऑलरेडी यांनी वाढवून दिला, त्यामुळे निगेटिव्ह मार्किंग पद्धत नाही आहे. तर त्यामुळे तुम्हाला 100 प्रश्न 100चे 100 काही ना काहीतरी टिक करून यायचे. एकंदरीत तुम्हाला सिलेबस कळाला. एक दिवस बाकी आहे, लगभग लगभग जण पदवीवाले याला करू शकतात. एकदा चेक करून घ्या कोण कोण कसं काय काय आहे एलिजिबल. आणि मला असं वाटतं सर्व सरळ सेवेचे जे कोणी उमेदवार आहे, जे तुम्ही अप्लाय करत असतात वेगवेगळ्या सरळसेवा एक्झामला, तर तुम्ही प्लीज याला अप्लाय करा. पदवी नाही, सॉरी, SSC 10वी लेवलची आहे. ठीक आहे, 10वी लेवलची आहे, सर्वजण भरू शकतात. भरा, पास झाले नाही झाले ती नंतरची गोष्ट आहे, पण एकदा हातात पोस्ट घ्या. गव्हर्नमेंटची पोस्ट आहे, it's okay आहे. काही जर लागलं तर खाली कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.